राजेंद्र निमसे यांचे निलंबन चुकीचे, सत्यजित तांबे यांच्याकडून शिक्षण विभागाची झाडाझडती. जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षक तथा शिक्षक नेते राजेंद्र निमसे यांचे निलंबन चुकीच्या पद्धतीने करण्यात आले, असे आमदार सत्यजित तांबे शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीत म्हणाले. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागातील कामकाजाचा आढावा आमदार सत्यजित तांबे यांनी बुधवारी जिल्हा परिषदेच्या सभागृहात घेतला. शिक्षण उपसंचालक गणपत मोरे, मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, प्राथमिक शिक्षण अधिकारी भास्कर पाटील, माध्यमिक शिक्षण अधिकारी संध्या गायकवाड, उपशिक्षण अधिकारी मीना शिवगुंडे, कक्ष अधिकारी संभाजी भदगले यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी आपल्या मासिक टूरचा अहवाल सादर करण्याचे आदेश देतानाच शिक्षणाधिकाऱ्यांनी तालुका स्तरावर पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला भेटी देऊन तालुका स्तरावरील प्रश्न गटविकास अधिकाऱ्यांच्या सोबतीने निकाली काढावेत, असे आवाहनही त्यांनी केले. तांबे म्हणाले, राजेंद्र निमसे यांचे चुकीच्या पद्धतीने निलंबन झालेले आहे. याबाबत त्यांनी केलेल्या तक्रारीवर ग्रामविकास मंत्र्यांनी जिल्हा परिषदेकडे तातडीने अहवाल मागविला असता 5 महिने झाले तरी हा अहवाल पाठविण्यात आला नाही. याबाबत जिल्ह्यातील एका आमदाराने पत्र देऊन देखील त्याची जिल्हा परिषदेने दखल घेतली नाही. माझे पत्र असते तर मी आतापर्यंत या अधिकाऱ्यांवर हक्कभंग प्रस्ताव दाखल केला असता, असा इशारा देऊन सदर अहवाल तातडीने ग्रामविकास मंत्र्यांना पाठवण्यात यावा, असे निर्देश त्यांनी दिले. या बैठकीनंतर निमसे यांच्या प्रकरणावर उपस्थितांमध्ये चर्चा सुरू होती. निमसे यांच्या प्रकरणासंदर्भात आमदार मोनिका राजळे यांनी लक्ष घातले होते. त्यांनी याबाबत पत्र दिले होते. त्यांच्या पत्रानुसार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांना राजेंद्र निमसे यांच्या निलंबनाबाबत तात्काळ कार्यवाही करण्याबाबत 24 मार्च 2025 रोजी निर्देश देण्यात आले होते. यानुसार ग्रामविकास विभागाच्या कक्ष अधिकारी ज्योत्स्ना अर्जुन यांनी अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना 7 एप्रिल 2025 रोजी निर्देश देऊन राजेंद्र निमसे यांच्या निलंबनाबाबतचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल तात्काळ सादर करण्याविषयी पत्र देण्यात आलेले होते. मात्र जिल्हा परिषदेने 5 महिने होऊनही हा अहवाल ग्रामविकास विभागात सादर केलेला नाही. नेमका हा अहवाल का सादर झाला नाही, याबाबत शिक्षकांमध्ये तर्कवितर्क लढविले जात आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVRTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.